इथं आता चालू आहे वटी भरण्याचा कार्यक्रम. इथं आहे सागर सुटी आणि सगळ्या बायका अं, वटी भरण्याचा कार्यक्रम पार पाडतायत. सापू आहे. मामीने जागा सोडली नाही आल्यापासून काय झालंय?
कुठं काय झालंय?
हा,
कुठं काय झालंय या?
काय झालंय? पप्पू फोटोग्राफरच झाला तो.
मामा राहिला ती मेन मामा राहिलाय.
हा हा हा. काय काय सकाळ धरणं कामातच आहे, तिला काय वेळच भेटा नाही कुठला.
मला पोळी आणायला जायचं, तिथं वाढायचंय.
कुठं पळेल
ते
त्या पोरीने थोडा गण त्याचा पुसा म्हणा जरा.
तुझा बी गंध पुस, तुझ्या भाऊ गंध आलाय लय.
मग कुरवले कोण आहे ते?
पुरवल्या नुसत्याच नाटक करा काढते ते ते मेहंदी काय बघ नाही.
नवरदेवाला कुरवले. इकडं बघू टोपी तुझा हे
नवरदेवाला कुलर आहे.
कुठे आहे? तुम्ही का पुसा की मग तुमची साडी नाही हिचा त्याचा गंध पुसा बरं.
सगळं हे टोचून की त्याला.
काय तरी चौघे
पंगत काढते जरा.
सगळ्या सगळ्यांना सांगा जेवण जेवण करून जेवण करून. हा हा जेवण करून जायला सांगा दाजी सगळ्यांना. तर काका ना आजी गप्पा मारतात. जावई सासू. हम्म ओके सासूबाई तुम्ही उठा की. हा सासूबाई you come do it. कुठे गेला इंग्लिश मॅडम?
तुम्ही तिकडे या मग.
इथं चाललंय जेवण वाडा वाडे. बोल्या ओके का? हे काय चालू आहे? करा चालू, करा चालू. आई कुठं होती का तू? दिसलीच नाही, दिसलीच नाही.
होते की
होय हम्म. सासूबाई तुम्ही पण जावा. हम्म. इथं आहे लाडू.
आओ तिकडे बापू दुसरा दिसतोय.
सगळ्यांना जेवण करून जायला सांगा. दाजी कुठे गेले?
जाते तसे जाते ती निघून. दाजी कुठं दाजीला जावा तिकडे.
दाजी होय, नाही नाही पण सगळं ऐका ना.
आज लय मोठे आहे लय.
ए अजून एक पंगत वाढू आपण. हां हां, धर धर हातात.
ए यार तुम्ही मोबाईल
तू वाळवळ कर नको रे सागर.
आमची आजी ना आता आजी लावायला लागली इकडं हळदी कुंकू. हम्म ओके आजी नीट बसते का?
आजी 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 होय रे, आजीच्या मी देणार सुद्धा यायचो नाही.
खुर्ची आणू का आजी? <laughs> आजी तुझ्या संग नाचलेला ही म्हणजे रील्स मध्ये. हा हा
हा, अजून एक, हा, आ- अजून एक अजून एक कॅमेरा देऊ का?
हा वा, सगळ्या लेकीच आहेत.
झालं का?
हम्म.
लई शांत बसली गप्पा तर तिकडं हाय का तुझं एक दोन बघ.
काढले काढले काढले, नको बसाय उठायला तीन तीन वेळा.
खुर्ची बस आपली.
<laughs> ए आजी जा खुर्ची बस, ये इकडे पायरे बस नाही तर.
मग हवस आहे.
काढा फोटो समजा.
गेल्या वर्षी आमच्या हवा चालले होते है ना हो?
<laughs> कोण?
गेल्या वर्षी कोमात गेले म्हातारे आपले.
हो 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 हो, मग काय बघितलं.
यावं लागतं.
या त्या
नाही नाही म्हणायचं. मीनाक्षी.
नवसाच्या घटाच्या टायमाला दवाखान्यात होते, आयसीयू मध्ये होते. एकदम.
ए बोल ना का बसा की.
फोटो नीट येत नाहीत, बोल नका.
फोटो
आपा ऐका की दुसरी पण पंगत पंगत ही करता का, बसवता का? हा पलीकडं ज्यांना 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 बसायचं असेल बसा म्हणावं तिकडं. हा हा ना हा ना आपा ऐका ना, दुसरी बस.
जाते ती लोक ती पटापटा जेवण करून बसा जाते आणि जेवण कशी लोक.
दाजी कुठे येतं? हा दाजी दाजी कुठे येतं मला सांगा. हा कसं आहे आपण बसा म्हणलं हे चुकीचं आहे ना. हा दादा कसं आहे?
हात पाण्याची दुधी
गण फोटो बरं एकदा.
तुम्ही बसा आम्ही देतो.
म्हणलं यावं.
दाजी कुठे गेलं? अजून एक पंगत बसवायची आहे तिकडे. होय बाप्पा रानात बसत्याल काय?
बसा ना लोकांना,
हा नाही आपलं असं बसलं तरी काय अडचण आहे.
खाली बसायला पाहिजे काहीतरी. बसायला काय तिथं बसते की एक अशी सरळ तिकडे.
हा थांबा दाजीला काय झालं तिथं?
दाजी, अ दाजी,
घेतलाय मी वटी भरल्यावर आलाय.
काय
मी नुसतं फोटो काढतोय.
इकडे बघा की.
हे ताय दाजींना म्हणावं एखादी तिकडं पंगत बसू दे, इथं माणसं तवर कव कवर थांबायचे. हा बसवायचं.
गावातले हे जेवण ते फिरवा घे, टच करा की.
हा होय
उद्या एवढं होत आहे मग हे झालं की जेवतात काय आता कोण नाही होतं काय
तोच ब्लर दिसतोय.
का तिकडं बसवायचे एखादे?
नाही तिकडे काय करा होतंय काय त्याला काय एवढं काय नाही नाही जातात नाही कोण कोण ज्याला नाही गेलं का नाही ते मग असे म्हणले काय बाई गेले तसेच काय आता कसं उपस्थिती महत्वाची आहे त्यांच्यासाठी.
नाही, माणसं जायत आता निघून लगेच. हा ना, हा पण ती सगळ्यांना बोलायचं तर नाही आपण की.
हा म्हणलं की म्हणलं की हा उपस्थिती त्यांनी आलं हे केलं.
हा हा तेच तेच तेच. आता इथं पण बघा आहेत काही जण, ते काका काका चालल्यात खडकवाडीचे म्हणलं.
हम्म, त्यांना म्हणलं की नाही म्हणले नको हा म्हणलं विचारलं.
होय बरं काय काय अय दादाचा ह्या दोघांचा फोटो काढा.
फोटो
हा हे ह्या जोडाचा फोटो काढा. हम्म, मस्त.
आजोबा वडिलांचे वडील
ए, हे कुठे येईल काय गायबच आहे. ये की पुढे जरा.
थांबा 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 थांबा, कॅमेऱ्यात काढतो.
आणि माझे आजोबा. मामी, प्रत्येक चांगल्या कार्यामध्ये तुमचे हात पाहिजेत. कुणी नसलं तरी जमन, तुम्ही आला म्हणजे समद आले कोंडे आले माझ्यासाठी.
हा चला झालं.
बघितलं का? हसा एकदा. हा,
अरे मामीला फोटो काढू दे, मामी कॅमेऱ्याकडे बघतात, तुझ्याकडे पण नाही.
मग मामीचं पण लक्ष समजा माझ्याकडे, तुला काय माहित?
काम तुझ्याकडे आहे तर नजर इकडे आहे.
इथं टेका टेका इथं.
टेका टेका या या इथं बसा बसा दादा इथं. हा बसा तिथं कोपऱ्यात.
जेवायला जायचं.
जेवायला आतमध्ये उकडल की. बरं बसा इथंच. जेवायचं का?
कवा भरायची?
मीनाक्षी म्हणे जेवायचं का?
बरं बसू द्या, थोड्या वेळाने थोड्या वेळाने जात्याला.
मामी या की नका पुढं, मामी कुठे राहिल्या? प्रियंका कुठे आहे?
चला ए बस कर आता, हे धर तुझं झालं आठ मिनिट.
इकडे बघा, आणि ही आहे नवरीची आजी,
कुठे गेली पूजा? आली काय?
हम्म
पूजाच घ्यायचं या.
ताईची सासू.
हा
माऊली इकडे रे, ए, सागर इकडे बघ.
हा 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 असं कोणी लावलंच नाही आतापर्यंत. आता कसं काय वटी भरल्यासारखं वाटलं? आता भारी वाटलं, आता भारी वाटलं.
आता वटी भरल्यासारखं वाटलं.
हात लावा वटीला, वटीला हात लावा.
कस काय जोडा कसा वाटतोय?
काढला ना? चल चल चल, मस्त मस्त. नाही, भारी गेलं.
लय भारी रितेश देशमुख.
बॅटरी संपली, फोटो.
संपली सागर.
ए, चला.
अ, आपा मामी आताशी आली या.
बॅटरी संपली कॅमेऱ्याची, फोटो
नाही ना, शेवट झाला की एक दोन मामीच राहिली लागा मी.
चला की लवकर पटापटा.
हा, मामी आली या.
पूजा पदर माग सरकव. कोण कोण वावळतंय कळना, कुठली बाय ओढून गेली काय कळलं नाही. हा हा सुट्या इकडे बघ.
तिकडं बघ कॅमेरा.
पूजा थोडी अशी तिरकी बस इकडं. हा टेक टेक थोडी आपली टेक इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. इथं कॅमेरात बघ की.
प्रियंका कुठे गेली रे?
इथं कुठं? इथं कॅमेरा आहे तुझं काय?
अरे ह्याची बायको बघून माझ्या बायको
इथं कॅमेरा
बघ इकडं प्रियंका आहे.
तवर विसरलो होतो. माझी बायको कुठे आहे?
चार तास झाला.
अरे अरे ह्याची बायको बघून आठवलं.
आता बायकोची आठवण आली तुला.
हा, आली की दिसली होती सकाळी.
आले आले.
दादा नानाने अजून एक जोड आणली.
वहिनी इथं जीव खालीवर व्हायला लागला, देवा दिसाना म्हणून.
सख्या भाऊ आहेत.
ही आहे
सख्खे भाऊ आहेत का? नानाचे सख्खे भाऊ आहेत.
चुलती
सागर पुढे बघ इकडं.
हा काकी.
काकी काकी. ए लाईट आहे तुझं काय मध्ये मध्ये काय
यांचा एक फोटो काढा.
कॅमेरा इकडे काढा.
बस.
थांबा, चुलती इकडे बघा चुलती.
प्रियंका येते. प्रियंका चल.
बरं हे येऊ द्या.
थांबा डॉन इकडे बघा. एक लय हसू नको, पार बत्तीस दिसायला लागले. एवढं असतं का? बस मामी काय झालंय तुम्हाला? साडी भेटली नाही काय? थांबा की. हा थांबा की. हा ही आहे मुलीची चुलती, छोटी चुलती. मोठी चुलती गेल्या वाटतं.
सासू, अरे सासूबाई.
सासू
मोठी चुलती तो तिकडे या. चुलतान चुलती.
ती तिथूनच युटर्न हाणणार आहे आता.
आला का चाकू
साक्षी आली काय वटी भरायला?
साक्षी साक्षी इकडे बघ.
साक्षी पुढल्या वर्षी तिच्या जाग्यावर तू पाहिजेत असं काय.
ओके. हा आणि नवरदेव
हा चेंज.
ए सोमा नीट की व्हिडिओ.
कुठं गेलती का? दम टाकला तू, तू गायबच झाली.
ब्लॉग ब्लॉग
वहिनी दिसलाच नाही सकाळपासून गाडीत उतरल्यापासून मला बावड्या कारण
मी आताशी आली या.
सहा ब्लॉग आहेत, सगळ्यात आधी तू टाक तर तुझं चलन.
झोपट नाही.
तिचं काम आहे हात थरथर कापतात बघा तिचं कसे.
हे नादात लागणार अकरा मिनिटाचा झालाय दे सोडून. ह्यांच्या चक्करमध्ये राहशील ना.
उद्या वाटत होतं तुम्हाला पुरा पुढे हो का, हो का, हो का, हे बघा.
बाय बाय बायांना आतमध्ये जेवायला बसव. हा, मग
लोडिंगला लावून पब्लिक करून दे ह्यांच्या अगोदर एक हे. शपथ तू सांगतो तुला, ही तुझं राहशील मागत.
तात्या आधी सोडणार आहे या. आता लगेच मी सोडू ना,
तुझ्या अगोदर तू सोड.
वहिनी
तर तुझ्या आधी मी सोड म्हणतो या. आता माझ्या मा- तिथून उठलं ना की
ए ए पोरा ए पोरा
I phone गप्पा गप्पा अपलोड होतंय.
माझ्या मागे काम या.
तुमच्या चौघांच्या भांडणात केशाने सोडून नाही म्हणजे बा.
ते बायांना आतमध्ये बायांना आतमध्ये जेवायला बसव.
हा हा सोडते सोडते.
मामीला ह्यांना जायचंय, मग उशीर
हा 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 हा
बरं तू सोड आधी.
नको.
हा हा.
इथं चालू आहे
सुपारीचा कार्यक्रम.
माझं फोटो कुणी काढलं का नाही तर?
सागरच्या बाजूचं कोणच आहे ना इकडं.
नवरा नवरा नवरी बघा.
पोरगी आहे ना ती की गुडी आहे ना, फोटो काढा येईल चांगलं. कलर तर मागच राहिले ते मेन कलर हो का, सकाळी आणलेले हो का.
हे पुरवल्या त्या, ही भाच्या त्या बघितल्या
मग हे राहिले इथं मेन इकडे पूर्ण इकडे बघा तो.
ही दोघी ही दोघी बहिणीच्या मुली त्या.
मोबाईल कॅमेऱ्याच्या मध्ये आणला का माझ्या?
हे काय हिथं आहे ती, हिथं जी दिसते ना ही मावस बहीण, ह्याच्या दोन मुली त्या, ही बघितल्या
धर.
मामाच्या.
मागासपासून त्याच्यावरच माझा व्हिडिओ राहिलाय माहितीये का?
मी काय रिकामा तुझा मोबाईल धरायला?
वहिनी, इकडली
घरात चला,
इकडे इकडे
पार्टी आपली.
घरात.
इकडली पार्टी आपली.
बाकीचे इथं आहेत, घरात चला, चला घरात.
माझा मोबाईल धरायला
चालू चालू.
सांभाळती.
सुपारीला आपण इकडे भाऊ बहीण आणि साखरपुड्याला तिकडे पण.
दोन थांब, लगेच जा घेऊन. हा, काय म्हणते तू?
काय नाही, आता व्हिडिओला एंड करते. वटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, कवर
ह्याची जेवढी जबाबदारी हे सगळी माझी
ए, चल जेवायला वाढ सगळ्यांना.
जमतोय काय नाही, ते सगळी भरते ती. आता मी जेवायला वाढते बायकांना, जी आपले आलेत ना पाहुणे मंडळी त्यांना घरात वाढते.
हा.
इकडे
ए,
ए ताय, पाया.
बसले तर आबाळ आले, पाऊस येईन वाटतंय.
तुम्ही महत्वाचा माणूस ब्लॉग मध्ये घेत नाही.
मी चालली, बाय.